राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर नेते व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या मतदारसंघात गटबाजीला सुरुवात केली आहे. यामुळे भविष्यात भाजपच्या साथीने अजित पवार येथे जयंत पाटील यांना शह देण्याच्या प्रयत्नात असल्याचे स्पष्ट झालेले आहे. सोमवारी अजित पवार यांच्या हस्ते राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन होत आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीनंतर इस्लामपूर मतदारसंघात राष्ट्रवादी पक्ष भक्कम आहे. अजित पवार यांचे येथील नातेवाईक केदार पाटील आणि दत्तात्रय पाटील हे वगळता आजपर्यंत अजित पवार गट येथे राष्ट्रवादीला कोणताही मोठा कार्यकर्ता हाताला लागला नव्हता. आता केदार पाटील यांची तालुका अध्यक्षपदी तर अन्य काही जणांची कार्यकारिणी निवड करण्यात आलेली आहे. पवार यांनी येथे गटबांधणीला सुरुवात केली आहे. यासाठीच ते आज इस्लामपूर दौऱ्यावर येत आहेत. यावेळी अजित पवार यांच्या हस्ते इस्लामपूर येथे कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमाला भाजपचे राहुल महाडिक, हुतात्मा संकुलाचे गौरव नायकवडी हेही उपस्थित राहणार आहेत. लवकरच काही जण पवार यांच्या गटात प्रवेश करणार असल्याचीही जोरदार चर्चा आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांचा बालेकिल्ला असलेला इस्लामपूरचा मतदारसंघात भाजपने ताकद वाढवली आहे. निशिकांत पाटील जिल्हाध्यक्ष झाल्यावर येथे पक्षवाढीसाठी त्यांनी प्रयत्न सुरू केला आहे. भाजपच्या मदतीने तेथे जयंत पाटील यांना शह देण्याची अजित पवार यांची राजनीती आहे. त्या दृष्टीने त्यांनी आपला गट विस्तारण्यास सुरुवात केली आहे. अनेक वर्ष राष्ट्रवादी पक्षात संधीच्या प्रतीक्षेत असलेले नाराज कार्यकर्त्यांवर पवार यांचे विशेष लक्ष असणार आहे. असे कार्यकर्ते हाताला लागतात का याचीही चाचपणी अजित पवार गटाने सुरू केली आहे. त्यामुळे आगामी काळात आमदार जयंत पाटील यांच्या विरोधात येथे आणखीन एक विरोधी गट निर्माण होऊ पाहत असल्याची शक्यता नाकारता येत नाही.